तुमच्या कोकणवासियांची सिडको प्राधिकरणाचा जीआर जमीन हे आता सिडकोचे बरेचसे गाव आहेत. केवळ ratnagiri जिल्ह्यातले 722 गाव या कोकण संपूर्ण हडप करणारा जो जीआर आहे त्याची होळी, त्याची चिरफाड करण्याचं काम इंडिया आघाडीच्या आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेलं आहे. हे आम्ही जाळत नाही, पण हा जीआर फाडून टाकायचं आम्ही ठरवलेलं आहे, पायदळी तुडवण्याचं ठरवलेलं आहे. विषय हे हा संपूर्ण जीआर फाडून टाकायचं ठरवलं. अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद. कोकणच्या मुळावर येणाऱ्या शिंदे सरकारचा सरकारचा कोकणच्या मुळावर येणाऱ्या
गली गली में शोर है,
शिंदे सरकार चोर है.
गली गली में शोर है,
शिंदे सरकार चोर है.
कचरा जमा करून तो कुंडीत टाकला जातोय,
कचऱ्याच्या कुंडीत टाकायचा आहे.
हा जीआर कचऱ्याच्या कुंडीत टाक.
करणाऱ्या शिंदे सरकारचा
गली गली में शोर है, शिंदे सरकार चोर है. गली गली में शोर है, शिंदे सरकार चोर है. 6.5 लाख हेक्टर जमिनीवर असलेल्या ग्रामपंचायती, असलेल्या नगरपंचायती, असलेल्या नगरपालिका यांच्यावर आता थेट सिडकोचं नियंत्रण येणार आहे. सिडको पूर्णपणे ते कार्यान्वित करणार आहे. आणि हे करत असताना केवळ शहरी भागच नाही, किनारपट्टी तर आहेच, पण त्याचबरोबर मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाला लागून असलेला भाग, कोस्टल रोडला लागून असलेले गावं ही आता या संपूर्ण गावांवर सिडकोचं नियंत्रण येणार असल्यामुळे सिडकोचे स्वतंत्र नियमावली, सिडकोचे स्वतंत्र रूल्स आणि सिडकोच्या माध्यमातून रिझर्वेशन ही आता गावागावांमध्ये टाकली जाणार आहेत. आणि जेणेकरून आजपर्यंत ग्रामपंचायतीचा सुरू असलेला कारभार, नगरपंचायतीचा सुरू असलेला कारभार यावर थेट सिडकोचं नियंत्रण येणार असल्यामुळे ग्रामपंचायतीचं अस्तित्व संपेल, नगरपंचायतीचं अस्तित्व संपेल आणि सिडकोच्या नियमावली करत असताना सिडकोचा 40(1) हा जो अधिकार आहे तो आता गावामध्ये लागू होईल आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांवर अतिक्रमण होणार आहे आणि म्हणून या सिडकोच्या प्राधिकरणाच्या अधिकाराला आम्ही सर्वांनी विरोध केलेला आहे. केवळ आणि केवळ संभाजीनगरला हा सिडको प्राधिकरण लागलं नाही, नागपूरला सिडको प्राधिकरण एवढ्या मोठ्या प्रमाणात लागला नाही, पुण्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात प्राधिकरण लागला नाही, पण कोकणवरच सिडको प्राधिकरण आणण्याचा जो मूळ जो त्यांचा डाव आहे, कुटील डाव आहे, त्याच्या पाठीमागे कोकणातला सौंदर्य, कोकणातल्या आंबा बागायती, कोकणातल्या काजू बागायती, कोकणातलं हे निसर्ग सौंदर्य हे केवळ परप्रांतीय धनिकांच्या ताब्यात घालण्यासाठी अशा पद्धतीने सिडको प्राधिकरणाची अंमलबजावणी करायचं ठरवलंय. त्याला विरोध केवळ आणि केवळ शिंदे सरकारचा विरोध नाही, तर कोकणच्या विकासाच्या मुळावर आलेल्या या सिडको प्राधिकरणाचा आणि ते सिडको प्राधिकरण आणणाऱ्या शिंदे सरकारचा आम्ही या ठिकाणी तीव्र धिक्कार केलेला आहे.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.